मंडळी नमस्ते. आपण पाहत आहात Nirzara Creation YouTube channel. मंडळी, नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि या योजनेला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. अनेक भगिनींनी आपले स्वतःचे ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत, काहींनी ऑफलाईन अर्ज भरलेले आहेत. मंडळी, हे अर्ज भरताना काही माता भगिनींना काही शंका होत्या. या शंकेचं निरसन करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ. मंडळी, कुटुंबाची व्याख्या अशी आहे, पती पत्नी आणि अविवाहित मुले म्हणजे कुटुंब. त्याच कुटुंबामध्ये जर विवाहित मुलगा आणि सूनबाई असेल तर त्यांचं कुटुंब वेगळं धरलं जातं. मंडळी, एखाद्या नवविवाहित महिलेचा अर्ज भरायचा असेल तर रेशन कार्डमध्ये तिचं नाव लागलेलं नसतं. मग अशा वेळी विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर असेल त्यांच्याकडे तर त्यांनी आपल्या पतीचा उत्पन्नाचा दाखला हा जोडण्यात यावा, तो ग्राह्य धरला जाईल. त्याचबरोबर परराज्यात जन्म झालेली एखादी भगिनी असेल आणि तिचा विवाह महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या युवकाशी झाला असेल तर त्या भगिनीने आपल्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा आदिवास प्रमाणपत्र जोडायचं आहे. ह्याशिवाय जर समजा पंधरा वर्षापूर्वीचं पतीचं रेशन कार्ड असेल किंवा पतीचं पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड असेल ते सुद्धा ग्राह्य धरलं जाईल. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की जनधन योजनेचं अकाउंट ग्राह्य धरलं जाईलच, पण एखाद्या भगिनीचं पोस्टामध्ये जर बँक खातं असेल तर ते सुद्धा ग्राह्य धरलं जाईल. आणि योजनेचा अर्ज भरताना महिलेचा ऑनलाईन फोटो जर आपल्याला अपलोड करता आला नाही तर ऑफलाईन फॉर्मवर जो फोटो लावलेला असतो त्या फोटोवरून फोटो डाउनलोड करून तो ऑनलाईन अर्जाकडे भरणंसुद्धा ग्राह्य धरलं जाईल. याचबरोबर जर सर्व्हर डाऊन किंवा इतर कारणामुळे ऑनलाईन अर्ज भरला जात नसेल तर जवळच्या अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, आशा वर्कर किंवा रोजगार सेवक यांच्याकडे ऑफलाईन अर्ज भरले तरी चालतील. यथावकाश सर्व्हर, पोर्टल यांच्या तांत्रिक अडचणी मिटल्यानंतर ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं भरले जाते. अर्ज भरण्याची शेवटची मुदत एकतीस ऑगस्ट इथंपर्यंत असल्यामुळे आपण तातडीनं अर्ज भरता नाही आला तरी घाबरून जायचं कारण नाही. जवळच्या शासकीय यंत्रणेकडे आपला ऑनलाईन अर्ज भरून द्यायचा आहे. चला तर मग अर्ज भरूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. Nirzara Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पाहत रहा Nirzara Creation YouTube channel. धन्यवाद.